आमच्या दोघांतील अंतरपाट अनाजीपंतांनी दूर केला, आता आम्ही दोघं मिळून फेकून देणार आहोत, राज साक्षीने उद्धव ठाकरेंचा मनसे निर्धार. महाराष्ट्रात महायुती सरकारकडून हिंदी सक्ती लादण्याचा प्रयत्न झाल्यानंतर राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली. या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख rajthackeray यांनी संयुक्तपणे मोर्चा काढण्याचा इशारा दिला. परिणामी अवघ्या काही दिवसात सरकारला हिंदी सक्तीविषयक GR मार्गे घ्यावा लागला आणि याच पार्श्वभूमीवर आज 5 जुलै वरळी डोममध्ये विजय मेळावा पार पडला आणि या मेळाव्यात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. उद्धव ठाकरे यांनी म्हटले की बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी राजकीय व्यासपीठावर भेट झाली आहे. सन्माननीय rajthackeray असा उल्लेख करतो. राज यांनी अतिशय चांगली मांडणी केलेली आहे. आज आमच्या भाषणापेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्त्वाचं आहे. आमच्या दोघातील अंतरपाट अनाजीपंतांनी दूर केलं. आता अक्षता टाकायची गरज नाही, एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी, असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी पुढे म्हटलं आहे की मला आज कल्पना आहे अनेक बुवा महाराज बिझी आहेत, कोण लिंबू कापतोय कोण रेडा कापतोय. माझ्या आजोबांनी या भोंदूपणाविरोधात लढा दिला होता आणि त्यांच्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. वापरायचं आणि फेकून द्यायचं असं यांचं काम आहे. आता आम्ही दोघे तुम्हाला फेकून देऊ. तुमच्या डोक्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा हात नसता तर तुम्ही कुठे असता? मधल्या काळात यांनी सुरू केलं होतं की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं. अरे आम्ही कडवट देशाभिमान मराठी हिंदू आहोत, असंही त्यांनी यावेळेस म्हटलं आहे.
बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे. ठीक आहे, आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय rajthackeray आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, अप्रतिम मांडणी राजनी केलेली आहे. माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण आजच्या कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर साहजिकच आहे सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे आहे. पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्त्वाचं आहे.
सर्वप्रथम मी इकडे समोर सगळेजण बसलेत, ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमूठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय. दीपक पवार पण त्याच्यात आहेत, सगळेच आहेत, मुणगेकर साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, सगळेच आहेत. कोणाकोणाची नावाचं महादेवराव बसले, महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिलं. काय वेळेला काय जानकर बी अंजान होते, असं होतं. पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाट होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. आणि मला कल्पना आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.